नांदुरा नगराध्यक्ष पदाकरिता पंधरा जणांचे उमेदवारी अर्ज, पंचवीस नगरसेवक पदासाठी दोनशे वीस उमेदवारी अर्ज. नांदुरा नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी आज शेवटची तारीख होती. दरम्यान नांदुरा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी एकूण पंधरा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले तर नगरसेवक पदांच्या पंचवीस जागेसाठी एकूण दोनशे वीस जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. नांदुरा नगरपालिकेचे निवडणुकीत आता चांगलीच रंगत पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टी आणि नगर विकास आघाडीमध्ये वाटणारी लढत आता अपक्ष म्हणून निवडणूक लढत असलेले लाला इंगळे यांच्या उमेदवारीमुळे तिरंगी होण्याचे चित्र निर्माण झाले आहे. नामनिर्देशपत्राची माहिती नगर परिषद नांदुरा दिनांक सतरा नोव्हेंबर. सदस्य पदाकरिता कालपर्यंत प्राप्त एकशे सहा, आज प्राप्त नव्याण्णव, एकूण दोनशे पाच. नगराध्यक्ष पदाकरिता कालपर्यंत प्राप्त शून्य सहा, आज प्राप्त शून्य नऊ, एकूण प्राप्त पंधरा, एकूण दोनशे वीस.